जागतिक मराठी अकादमी आणि रयत शिक्षण संस्थेच्या संयुक्त विद्यमाने सातारा येथे रयत शिक्षण संस्थेच्या छत्रपती शिवाजी कॉलेजच्या कॅम्पसमध्ये शोध मराठी मनाचा हे जागतिक संमेलन संपन्न होत आहे आणि या संमेलनासाठी मोठ्या प्रमाणावर तरुणांनी यावं, कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी यावं आणि मराठी मुलांनी, मराठी माणसांनी व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये जाऊन नोकऱ्या पुरवणारा तरुण निर्माण व्हावा ही सगळ्यांचीच अपेक्षा असते. पण त्यांच्यासमोर यशस्वी या क्षेत्रामध्ये झालेल्या महाराष्ट्रातील आणखी परदेशातील मराठी माणसांना घेऊन येण्याचं काम जागतिक मराठी परिषद, जागतिक मराठी अकॅडमी करते आहे आणि त्यांच्या पुढाकारातून 10, 11, 12 जानेवारी रोजी मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. या कार्यक्रमाचे उद्घाटन 10 जानेवारी रोजी दुपारी 5 वाजता माननीय खासदार श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते संपन्न होईल. त्याचप्रमाणे समारोपाचा जो कार्यक्रम आहे तो 12 जानेवारी रोजी दुपारी 12:30 वाजता नागनाथ मंजुळे आणखी माननीय खासदार उदयनराजे महाराज यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. 3 दिवसाचा भरगच्च कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये 10 जानेवारीला लक्ष्मीची पाऊले आणखी साता समुद्रापलीकडे यामध्ये देशामधील आणखी परदेशामधील मराठी उद्योजकांच्या मुलाखतीद्वारे त्यांचा जीवनपट उलगडला जाणार आहे. त्याचप्रमाणे 11 जानेवारी आणखी 12 जानेवारीला सुद्धा मुक्काम पोस्ट सातारा, आकाशाशी जडले नाते, अभिजात मराठी आणि माध्यमे, आधारवड, चित्रशिल्प आणि काव्य अशा विविध कार्यक्रमाअंतर्गत त्या त्या क्षेत्रामधले नामांकित जे लोक आहेत, देशातील आणि परदेशातील मराठी लोक, त्यांना विद्यार्थ्यांच्या समोर, तरुणांच्या समोर संवाद रूपानं त्यांचा जीवनपट उलगडला जाणार आहे. त्यासाठी या कार्यक्रमाला तरुणांनी आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहावं अशा प्रकारचं मी आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो.